आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होतंय. या अधिवेशनामध्ये उद्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प सादर करतील. अधिवेशनादरम्यान विरोधी पक्षाकडनं नीट पेपर लीक, रेल्वे सुरक्षा आणि उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रेबाबत राज्य सरकारनं घेतलेला निर्णय या मुद्द्यांसह इतर अनेक विषयांवरनं विरोधक आक्रमक हो-, होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वी काल केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. सत्ताधारी एनडीएमधील जेडीयू तर तटस्थ असलेल्या वाय एस आर काँग्रेसनं बिहार आणि आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे. तृणमूल काँग्रेस पक्ष या बैठकीमध्ये सहभागी झाला नाही, तर एनडीएमधील जितनराम मांझी आणि जयंत चौधरी हे सुद्धा या बैठक होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीमध्ये समाजवादी पक्षानं कावड यात्रेचा मुद्दा उपस्थित केला. आजपासून सुरू होणारं संसदेचं हे अधिवेशन बारा ऑगस्टपर्यंत चालेल. यामध्ये एकूण एकोणीस दिवस कामकाज होईल. तसंच सरकारकडनं सहा विधेयकं सादर होण्याची शक्यता आहे. यामध्ये नव्वद वर्ष जुन्या विमान अधिनियमाला बदलण्याच्या विधेयकाचा सुद्धा समावेश आहे. तसंच काश्मीरच्या अर्थसंकल्पाला सुद्धा संसदेकडनं मंजुरी दिली जाईल. मात्र या दरम्यान विरोधी पक्षांकडनं गदारोळ होण्याचीही शक्यता आहे. या अधिवेशनामध्ये आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर करतील, तर उद्या अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे.